राम राम मंडळी, आजच्या तारखेला bailgada क्षेत्रामध्ये जर काय एखाद्या बैलानं पब्लिकनं पळून गट असेल किंवा सेमी असेल किंवा फायनल असेल पास केला तर त्याला आपण publicचं भिताड म्हणून संबोधतो. भले तो बैल पुढच्या मैदानामध्ये पब्लिकनं पळून तासात का येऊना, पण त्याला publicचं भिताड म्हटलं जातं. पण खऱ्या अर्थानं bailgada क्षेत्रामध्ये publicचं भिताड असं संबोधलं जाणारा एकमेव बैल म्हणजे mathur. त्याला आपण नुसतं publicचं भिताड नाही तर त्याला चायना वॉल, चायनाची भिंत म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. इतका तो पब्लिकला ठाम आहे, इतका तो पब्लिकला खंबीर आहे. कारण आपण बघतोच binjodमध्ये त्याला पब्लिक तासात जर आले तरी फरक पडत नाही. तो आपली जी फाटी आहे तो कधीच सोडत नाही, अगदी बुलेटप्रमाणे सरळ रेषेतच सुटतो. त्याच्यामुळेच तो publicचं भिताड म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर bailgada क्षेत्रामध्ये फेमस आहे मित्रांनो. तोच publicचं भिताड म्हणजे mathur आपल्याला या पेडगावच्या मैदानामध्ये sarja संगती दिसणार आहे. त्याच्यामुळे लोकांना लय उत्सुकता लागलेली आहे. म्हणजे आत्तापर्यंत कानावर हेच ऐकू आले की sarja आणि mathur हाच पायरा आपल्याला पेडगावच्या मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये दिसणार आहे. मग जर का पब्लिकच्या भिताड आणि हिंदकेसरी sarja एकत्र आले तर नक्कीच गुलाल म्हणजे कोणच रोखू शकत नाही असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण आपल्याला माहित आहे माळशिरसचं मैदान आठवत असेल, तिथं ती mathurची आणि sarjaची घोडदौड आठवत असेल, विठ्ठल नानांनी फेकलेला ते फेडा आठवत असेल, म्हणजे ती कोणच विसरू शकत नाही खरं तर bailgada क्षेत्रातलं. अशी ती मोमेंट होती आणि तिथं त्यांनी एक नंबर केला होता. त्याच्यानंतर ती जोडी आपल्याला पुन्हा एकदा म्हणजे तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये घाटावर इथं पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात दिसली होती, पण तिथं ती जोडी चमकली नव्हती. त्यानंतर ती जोडी प्रत्येक वेळी आपल्याला binjodला मुंबईमध्ये दिसती आणि तिथं ती चमकती, तिथं ती गुलाल पण घेती. पण तीन फेराच्या शर्यतीमध्ये घाटावर ती जोडी बऱ्याच दिवसापासून दिसली नव्हती, म्हणजे पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानापासून अजूनपर्यंत तरी दिसली नव्हती. आणि आता जर का ती पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये येणार आहे तर 101% publicचं भिताड आणि हिंदकेसरी sarja मिळून गुलाल घेतील, यात काय वादच नाही. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की mathur आणि sarja 101% गुलाल घेतील का नाही. म्हणजे माझं तर एक वैयक्तिक मत आहे, कारण ज्या फार्ममध्ये mathur आहे आणि ज्या फार्ममध्ये sarja आहे त्यांना कोणीच म्हणजे कोणीच रोखू शकत नाही आजच्या तारखेला. खरं तर mathurवर पळण्याची इच्छा भरपूर जणांची आहे. मला तर असं पण वाटत होतं की एका अर्थानं की mathur आणि लखन जी किवळच्या मैदानात अपूर्ण राहिलेली ती एक गोष्ट होती की आपल्याला फायनलला पळताना बघायची होती, ती राहून गेलेली गोष्ट होती, ती पुन्हा एकदा या मैदानात बघायला मिळावी. पण mathurचा पायरा sarja झाला आणि लखनचा पायरा bakasur झाला असं म्हटलं जाते. त्याच्यामुळं आता हा पायरा तर जुळून येणं जरासं अशक्य आहे. पण जर खरोखर जुळलं तर mathur आणि लखन ही बघायला सुद्धा जोडी आपल्याला आवडली असती, कारण किवळच्या मैदानात तो पावसामुळं ती मैदान अर्धच राहिलं होतं आणि ते आपल्याला बघण्याचं स्वप्न म्हणजे आपण बघू शकलो नव्हतो की mathur आणि लखनचा एकमेव फायनलचा पळ बघू शकलो नव्हतो. हरकत नाही मित्रांनो, पण mathurवर पळण्याचं स्वप्न एकट्या लखनचंच नाही, bakasurचं पण आहे. सप्तहिंद केसरी bakasurचं पण स्वप्न आहे की एकदा mathur संगती पळायची. म्हणजे खूप अशी बैल आहे ती नामवंत बैल आहे ती, म्हणजे balma असेल, balmaचंही स्वप्न आहे की एकदा mathur संगत तीन फेराच्या शर्यतीमध्ये घाटावर पळायचं आहे. म्हणजे खूप लोकांच्या कमेंट आहेत की balma आणि mathur ही जोडीसुद्धा आम्हाला एकदा तीन फेराच्या शर्यतीमध्ये पळताना दिसावी. आता ही कधी योग येतोय, कधी कोणत्या कोणत्या बैलाबरोबर mathur पळताना दिसेल आपण नक्कीच सांगू शकत नाही. पण mathur publicचं भिताड आहे हे वेळोवेळी त्याने सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे काय होतं की गटाला भरपूरशा वेळा बैल चांगला पळत असतो आणि जेव्हा पब्लिक साईडला गाडी लागते नाही तेव्हा पब्लिकच्या रोषामुळं असेल, आनंदामुळं असेल, फाटी सोडून बैल आत येतात आणि त्यामुळे ती चांगली पळणारी गाडीसुद्धा बाद होते. आणि ती जर व्हायचं नसेल तर त्यासाठी खंबीर पब्लिकचे भिताड पाहिजे असतं. त्यामुळेच लोकांना mathur सोबतीला पाहिजे असतो. आपण कोरेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये बघितलं असेल, पाखऱ्या संगती धावून त्यानं सेमीला कसली जबरात ताकद लावली होती आणि फायनलला पात्र झाला होता mathur आणि पाखऱ्या. त्यासोबत जे किवळचं मैदान होतं तिथं सुद्धा लखनच्या संगती त्यानं कडनच पळून म्हणजे गट पास केला होता. म्हणजे त्याच्यामुळं काय आहे की मित्रांनो की 101% जिथं जिथं mathur पब्लिकला लागतो तिथं तर तो घावतच नाही कोणाला, आणि मधनं लागल्यावर तर काय विषयच हार्ड असतो त्याचा. हरकत नाही मित्रांनो, आत्तापर्यंत जर फिक्स झाला पायरा हाच असला की mathur आणि sarja तर 101% गुलाल आहेच आहे, असं काय वाद नाही. बरं, आता मी म्हणलं की पब्लिकचं भिताड म्हणजे एकमेव बैल म्हणजे mathur, पण तुमच्या डोक्यात पब्लिकचं भिताड म्हणजे अजून कोणतं बैल आहे त्यांचं कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मला माहीत आहे की जरी मी म्हणत असलो की पब्लिकचं भिताड एकमेव बैल म्हणजे mathur, तरी अजून अशी भरपूरशी बैल आहेत ती चुकून एखाद्या मैदानामध्ये तास पलटी करतात, नाही तर ती सुद्धा पब्लिकचं भिताड आहेत. ज्यामध्ये gharnikicha raja असेल, हरण्या असेल, ही बैलसुद्धा ठाम आहे ती. निनामचा जो सुंदर आहे तो सुद्धा ठाम असतो खरं तर पब्लिकनं पळताना. तुमच्या डोक्यात कुठली कुठली बैल आहे जी पब्लिकला एकदम ठाम आहे ती कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.